धुळे शहर नाभिक दुकानदार संघटना व धुळे शहर नाभिक विकास संस्थेच्या वतीने श्री संत सेनाजी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य पालखी मिरवणूक व महाप्रसाद कीर्तन कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने धुळे शहर नाभिक समाजाच्या वतीने सेनाजी महाराज यांचे पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. धुळे शहर नाभिक दुकानदार संघटना तसेच धुळे शहर नाभिक विकास संस्था व समस्त नाभिक समाज धुळेच्या वतीने आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी संत सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सालाबादाप्रमाणे सकाळी 8:30 वाजता केशव गार्डन येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर सेनाजी महाराजांची पालखीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. यावेळेस पालखीचे पूजन ग बा प्रमिलाबाई सैंदाने यांच्या हस्ते सदर पूजन करण्यात आले. तर रथावरील सेनाजींच्या भव्य प्रतिमेचे पूजन देखील या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजा करून वारकरी भजनी मंडळाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक सोहळा या ठिकाणी पार पडला. तर या पालखी मिरवणुकीस सुरुवात या ठिकाणी झाल्यानंतर सदर ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून जुना आग्रा रोड मार्गे पाचकंदील, कराचीवाला कुंट, महात्मा गांधी पुतळ्या मार्गे मोठ्या पुलावरून एकविरा माता मंदिरासमोरील कानोश्री मंगल कार्यालय या ठिकाणी या भव्य पालखी सोहळ्याचा समारोप या ठिकाणी करण्यात आला. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत टाळ मृदुंगाच्या गजरात सदर पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच समाज बांधव, महिला पुरुष वर्ग या ठिकाणी या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर या तदनंतर कानुश्री मंगल कार्यालयात संत सेनाजी महाराज पालखीचे पूजन, महाआरती दुपारी 12:30 वाजता करण्यात आली. तर यावेळेस पालखी पूजन मानकरी असलेल्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पालखीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी हबप प्रसाद महाराज आजाडकर, धर्माचार्य विश्व हिंदू परिषद यांच्या कीर्तनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. तर धुळे शहरातील समस्त नाभिक समाज बंधू भगिनी यांना या 1 ते 3 दरम्यान भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर कार्यक्रमात धुळे शहरातील समाज बांधव सहकुटुंबाने मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर धुळे शहरातील सर्व दुकानदार बांधवांनी आपले दुकाने आज पुण्यतिथी असल्याने बंद ठेवली होती. तर अतिशय उत्साहात सदर संत सेनाजी महाराज यांच्या पुण्यतिथी अतिशय उत्साहात नाभिक समाज बांधवांच्या वतीने पार पडली. या प्रसंगी या ठिकाणी धुळे नाभिक विकास संस्थेचे विलास तात्या सैंदाने, युवराज आबा वारुडे, राजेश महाले, भगवान चित्ते, राहुल सूर्यवंशी, प्रकाश जाधव, भीमराव वारुडे, दिनेश महाले, विशाल चित्ते, प्रवीण सैंदाने, भूषण पगारे, राजेंद्र सोनवणे, पप्पू ठाकरे, पप्पू ईशी, विलास देवरे, शरद सैंदाने, BK Suryavanshi, Sanjay Ahirrao, Aba Saindane, Dattatray Saindane, Amrut Mahale, Manoj Thackeray, Nana Warode, Sunil Saindane, Dhanraj Pagare, Laxman Borse, Tushar Saindane, Chhotu Saindane, Bapuji Ahire, Kiran Mahale, Subhash Shirsat, Santosh Saindane, Sonawane, Chhaya Mahale, Manisha Chitte आदी सर्वच पदाधिकारी, समाजबांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
काय टेन्शन नाही. दादा मागे ना मग दादा.
हा, हे काय आता बायटच घ्या.
बोला राष्ट्रसंत संत शिरोमणी सेनाजी महाराज की, बोला सेना महाराज की. नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेनाजी महाराज की.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथीचं आयोजन आज श्री मंगल कार्यालयापासून तर केशव गार्डनपर्यंत समाप्त होणार आहे आणि सगळे समाज बंधूंनी जे आज उपस्थिती दिलेली आहे, सगळ्या समाज बंधूंचा आज मी मनापासून आभार मानतो मी. माझे दोन शब्द.
पूजेचं आयोजन झालेलं आहे. सैंदाने परिवार, तुषारभाऊ सैंदाने यांचे आजी यांच्या हस्तून या ठिकाणी पूजन झालेलं आहे. इथून केशव गार्डन पासून तर कानुश्री मंगल कार्यालयापर्यंत त्या ठिकाणी पालखीचं विसर्जन होणार आहे. त्या ठिकाणी कोणाचे सत्कार वगैरे फक्त कार्यकर्त्याचे सत्कार होणार आहे. दरवर्षाप्रमाणे पूर्ण संघटना या शहराच्या त्यांनी सहकार्य दर टायमाला करतात आणि हा कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजन केला जातो आणि पार पाडतो. आणि दुसरा विषय असा की प्रत्येक विभागाचे जे कार्यकर्ते ते जोमाने 15 दिवसापासून या कार्यक्रमासाठी लागतात आणि हा कार्यक्रम त्यांचे काम धंदे सोडून हा कार्यक्रम पार पाडतात. विकास संस्था असेल, दुकानदार संघटना, हे दोन संघटना या ठिकाणी आयोजक म्हणून हे काम इतक्या वर्षा 30 वर्षापासून हे काम पाहत आहे आणि ज्येष्ठ मंडळी आमच्याबरोबर आहेत. आजचे जे अध्यक्ष आहे झालेले आहेत हे राहुल भाऊ सूर्यवंशी हे अध्यक्ष आहेत. त्यांच्याबरोबर सर्व टीम ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व आम्ही त्यांच्याबरोबर आहे.